घरगुती गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर व्यावसायिक वापर करून फरसाण व स्वीट तयार करणाऱ्या शिरपूर शहरातील हॉटेल कन्हैया रेस्टॉरंटच्या लालबाग परिसरातील गोडाऊनवर पुरवठा विभागाने सोमवारी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत गोडाऊनमधून चार घरगुती गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले असून हॉटेलचे मालक पंकज गोपाळ राठोड, राहणार शिंदे मंगल कार्यालयाजवळ, लालबाग, शिरपूर यांना पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमुळे शिरपूर शहरातील खाद्य व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तहसीलदार महेंद्र माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पुरवठा अधिकारी दिनेश ठाकरे, लिपिक दिनेश हालोरे, राहुल मोरे यांच्या पथकाने लालबाग येथील गोडाऊनवर छापा टाकला. तपासादरम्यान गोडाऊनमध्ये घरगुती वापराचे चार एल पी जी सिलेंडर व्यावसायिक स्वरूपात फरसाण व मिठाई तयार करण्यासाठी वापरले जात असल्याचे आढळून आले. पथकाने कायदेशीर पंचनामा करून सदर चारही सिलेंडर जप्त केले. त्यानंतर पुरवठा अधिकारी दिनेश ठाकरे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीवरून हॉटेल मालक पंकज राठोड याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी हॉटेल मालक पंकज राठोड यास अटक करून न्यायालयात हजर केले असता शिरपूर न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी हे स्वतः करीत आहे. ऐन दिवाळी सणाच्या काळात घरगुती एल पी जी सिलेंडरचा व्यावसायिक वापर करणाऱ्यांविरोधात प्रशासनाने कठोर भूमिका घेतल्याने व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे.